शासकीय तंत्रनिकेतन कोल्हापूरचा तिसावा पदविका प्रदान समारंभ आज संपन्न झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत तीनशे एकाहत्तर स्नातकांना पदविकांचे वितरण करण्यात आले. जीवनात काहीतरी बनण्याचे स्वप्न बाळगून शिक्षण घेतल्यानंतर नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी योगदान द्या, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी विद्यार्थ्यांना केले. पदविका प्रदान समारंभापूर्वी विधिवत सभा सदस्यांची मिरवणूक झाली. स्थापत्य, यंत्र, विद्युत, माहिती व तंत्रज्ञान, धातुशास्त्र, अणुविद्युत व दूरसंचार या विभागातील स्नातकांना मान्यवरांच्या हस्ते पदविका प्रदान करण्यात आली. यावेळी नियामक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय जाधव, कार्यकारी संचालक जयकुमार परीख, प्राचार्य कॅप्टन डॉक्टर नितीन सोनजे, सर्व विभागांचे प्रमुख Shrimati S B Khot, P D Malapure, Amol Patil, Vijay Mangaonkar आदी मान्यवरांसह विद्यार्थी उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.